वॉशिंग सेंटर आहे. आता माणसाला एवढा कलर लावतो, त्रास देतात माझ्या तोंडा बिंडा. नमस्कार, आज आहे होळी आणि तुम्ही बघू शकता इथं कुणाचाच कुणाला
मस्त. आप्पा लेट आला.
ठीक आहे, मी उशिरा आलो त्याच्यामुळं तुम्हाला सुरुवातीपासून अपडेट नाही देऊ शकलो, पण ठीक आहे. आज मी कामावरून माझ्या ड्युटीवरून आलोय उशिरा, पण अं, पोरांनी आपल्या खूपच होळी बाकी आहे आपली इथं.
अजून होळी बाकी आहे. आठ वाजेपर्यंत होळी चालू राहणार आहे.
सात वाजेपर्यंत.
आठ आठ वाजेपर्यंत होळी चालू राहणार आहे.
ठीक आहे, आठ वाजेपर्यंत होळी चालू राहणार आहे आपण.
Stay tune.
थांबा. आज मी इथं आपल्या वस्तादच्या आठवणीत सिल्वर कलर घेऊन आलोय, पण इथं सिल्वर कलर ह्या आईने कोणता डुप्लिकेट दिलाय काय माहिती.
वाजता आठवणी ब्लॅक बी ठेवलाय तिथं.
सिल्वर कलर हा सर्वांना सिल्वर कलर
ए ए ए अरे कुठे पाडताय? वाजतात वाजतात बाळ वाजतात. हा ए ह्याला लाव, बा बाळाला पाहिला लाव.
सिल्वर कलर हा मी माझ्या आता तोंडाला बी लावून घेणार आहे.
वाजतात.
गाड्याला भाडे लावलं यार.
ए, नाचू दे मग.
हिला तुझे गप्पा लीला ढिला, तुझे गप्पा लीला ढिला, तुझे गप्पा लीला ढिला, फॅशन मराठी सोबत तुला.
मालवण पाण्यामध्ये पिल्ला.
तर आपण काय करू शकत नाही गोष्ट.
भाऊ हॅपी होली.
हा भाऊ.
Happy Holi. Happy Holi भाऊ.
हॅपी होली भाऊ. भाऊ मला गाणं पाहिजे.
वॉशिंग सेंटर आहे इथं, तुम्ही बघू शकता. इथं पाणी मारत चालू नाही राव. मंडळाचे सदस्य जोकर दादा, जोकर दादा हॅपी होली.
ये ये पुढं
ए या भाऊ, इथं वॉशिंग सेंटर आहे.
ये ना. काय
बोला.
आमची आता जुनी प्रथा आहे, आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन पाणी मागतो आणि पाणी मागताना असं करतात, मला त्रास देतात, माझ्या तोंडा बिंडा नाका बिंडा कुठं पण कलर घालतात, त्याच्यामुळे मग त्रास होतो मला. हे लोक असं करतात, मला लय त्रास होतो.
अरे अरे त्याला बोलू द्या, ए त्याला बोलू द्या, बोलू द्या. थांबा जरा दोन मिनिटं, बाईट चालू इथं.
आमची जुनी प्रथा आहे, आम्ही असं सगळ्यांकडून प्रत्येक घरोघरी पाणी मागत असतो. पाणी मागून झाल्यानंतर त्याचे काही पैसे घेतो, पन्नास पन्नास रुपये घेऊन, आणि त्याचा एक होळीनिमित्त आम्ही छोटा खाऊ वाटतो, त्यासाठी भेळ देतो. पण आज आम्ही भेळ कॅन्सल करून डायरेक्ट आम्ही चिकन बिर्याणी ऑर्डर केलेली आहे.
आणि व्हेज साठी काय आहे भाऊ? मी व्हेज आहे आज.
व्हेजवाल्यांसाठी आज तसं काहीच नसणार आहे, आणि आणलं तरी काहीतरी थोडंसं वरण भाताची व्यवस्था केली असणार आहे.
ठीक आहे ठीक आहे चालेल.
म्हाताऱ्या माणसाला एवढा कलर लावतो की रे? हा? काहीतरी पण
गरम पाणी टाक ना गरम. ए अरे
ए बॉडी बिल्डर कोण आहे इथं? आणि ड्रम बिम पलटी करा डायरेक्ट इथं.
सकाळपासून खेळतो तरी आता कलर लावता येतो मला.
तो वहिनी आहेत आपली इथं. कुणाला?
हा, हे ओरिजिनल फॅक्टरी कलर. आता ह्याची माझ्या बघा,
थांब रे थांब, मला दाखव ना.
आता ह्याची माझ्या आहे ना, अशी आहे ना, अशी माझ्या आहे ना, ह्याची माझ्या आहे ना, बघा हे असं तोंड होतं ह्यानी.
गुरु दादा दा झिरो बॉयज. अरे बाळा, तू बंटा आणला का आपल्याला? बंटा आणलाय का? अरे तुला फोन केला होता मी. अरे ए देऊन टाक झाडू भाऊ, झाडू कुणाचा आहे देऊन टाका. भाऊ तुम्हाला काय बोलायचंय का? तुम्हाला कुणाला काय बोलायचंय? हॅपी होली सगळ्यांना. हॅपी होली सोन्या दादा, जोकर दादा, तुझे दादा, दादा, आपले डीजे शुभम.
खेले मसाले में होली के. Happy Holi bro. चुकीचा शब्द वापरला, बोललो ना मी आईला, आपण आपलेच म्हणल्यावरती मी बोलणार नाही.
चला इथं ए, धर जरा व्हिडिओ काढ माझा एकदम साईडला.
ए, इथं बघ. लाले बरं वाट लावली आज त्यांनी फोनची. जाऊ दे, चल.
इथं संडासच्या बादलीनी एकमेकांना इथं पाणी उडवतात, हे हे बघू शकता. माझीच का आता मोबाईल मध्ये पाणी गेले आता.
एक गाणं, एक गाणं, एक गाणं लावलं.
मला काय म्हणायचं तुला? तुझा भाऊ डीजे, त्या डीजे ला सांग
हा सांग.
या मोबाईल मध्ये आता पाणी गेलंय, जरा साऊंड लावा थोडासा. अध्यक्षांना आदरस्तंभांना विनंती आहे, थोडा वेळ जरा गाणे लावून राहिलेल्या पोरांना एक गाणं होणार आहे आता इथं. सहा वाजेपर्यंत टाइम दिला आपल्या ह्याच्यामध्ये, तर सहा वाजेपर्यंत आता आपलं साऊंड वाजणार आहेत आपण.
शिवरात्रीचा महिमा लगेच लाव.
आपल्या इथं मंडळाचीच बोरिंग आहे, त्याच्यामुळं पाण्याची काही कमतरता नाही आपल्याला इथं.
गेले गेले लावायला गेले.
बाबले एक स्माईल.
कसा सजलाय हा?
आज मोबाईल मध्ये भरपूर पाणी गेलेलं आहे आपल्या. आयुध ये ये कुठे सोन्या दादा? इथं बघू शकता तुम्ही सगळ्यांचे चेहरे कसे झालेले आहेत. सोन्या साऊंड कधी लागणार आहेत आपले? साऊंड लागणार आहेत आता थोड्याच वेळात. सगळे खेळून दमलेले आहेत. इथं बघू शकता जेवणाची सोय केलेली आहे इथं मंडळाने. या साईडला आहे नॉनव्हेज वाले, या साईडला आहे व्हेज वाले.
ए बेडक्या, थांब की जरा. देतोय की भात भात खातो काय?
ए बाबल्या, काय आहे नॉनव्हेज मध्ये?
काय म्हणतात नाही माहिती, कोरमा का खिरमा काहीतरी आहे.
खिरमा, बाबल्याच्या भाषेत खिरमा असा आहे इथं.
आपल्यासाठी रस्सा भात, रस्सम आपल्यासाठी रस्सम आहे.
रस्सा भात.
काय जास्त.